लाडक्या बहिणींना मोठा दिलासा, ekyc बाबत राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय, महिन्याला 1500 रुपये मिळण्याचा मार्ग मोकळा. लाडकी बहीण योजनेची मोठी अपडेट One Day News च्या हाती आली आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे काही लाभार्थी महिलांना मिळणे बंद झाले आहेत. त्यामुळे गेल्या काही महिन्यापासून काही महिलांना महिन्याचे 1500 रुपये मिळणे बंद झाले आहेत. कारण सरकारने लाभार्थी महिलांना ekyc करण्याची मुदत दिली होती. सरकारने दिलेली मुदत संपली आहे, तर काहींनी ekyc करताना चूक केली आहे. त्यामुळे त्या महिलांना लाभ मिळेना झाला आहे. काही महिलांना योजनेचे पैसे मिळत नसल्याने वारंवार बँकेत फेऱ्या मारत आहे. काही महिलांनी आंदोलनाचा पवित्रा स्वीकारला आहे. या महिलांसाठी राज्य सरकारने मोठं पाऊल उचललेलं आहे. लाडकी बहीण योजनेतील बोगस नावे यादीतून काढण्यासाठी राज्य सरकारने ekycची प्रक्रिया बंधनकारक केली होती. सरकारने महिलांना ekyc करण्यासाठी 31 डिसेंबरपर्यंत मुदत दिली होती. काही महिलांनी चुकीच्या पद्धतीने ekyc केल्याचा दावा आहे. त्यामुळे त्यांना लाडक्या बहिणींना योजनेचा लाभ मिळणे बंद झाले आहेत. राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेच्या ekyc बाबत मोठा निर्णय घेतला आहे. योजनेची ekyc करताना चूक केलेल्या महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे. आता राज्यात लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थींची अंगणवाडी सेविकामार्फत प्रत्यक्ष पडताळणी करण्याच्या सूचना दिल्या आहेत.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी One Day Newsला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.